बघा.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. मी दररोज माझ्या दिवसाची सुरुवात जी आहे निंबू पाणीने घेत असते. म्हणजे कोमट पाणी करते, त्यामध्ये निंबू पिळते, कधी त्यामध्ये मी जिरेपूड घालते, कधी त्यामध्ये हळद घालते, कधी हनी घालते. म्हणजे जे माझ्या मनाला येईल किंवा जे मला प्यायची इच्छा असेल ना ते मी त्यात ॲड करत असते आणि मस्त पित असते. दररोज माझ्या दिवसाची सुरुवात कमीत कमी 4 ग्लास पाण्याने मी करायचा प्रयत्न करतेच करते. आता जे आहे माझं 2 ग्लास पाणी पिऊन झालेलं आहे आणि 2 ग्लास पाण्यामध्ये मी निंबू ॲड केलेला आहे आणि हळद ॲड केलेली आहे. गरम पाणी, निंबू, हळद हे तिन्ही घटक आपल्या मेटॅबॉलिझम सुधारण्यासाठी खूप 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 जास्त बेनिफिशियल असतात. आणि आपल्याला जितके काही विकार असतात ना, जितके काही विकार, त्या सर्वांची सुरुवात आपल्या पोटापासूनच स्टार्ट होत असते. ते ऐकलं असेल ना तुम्ही, पोट सफा हर रोग दफा, तसंच काहीसं. खरं सांगते, म्हणजे जितके काही विकार आहेत ना ते पोटापासूनच जे आहे त्याची सुरुवात होत असते. बघा, आपल्याला अपचनाचे त्रास असतील, आपलं मेटॅबॉलिझम व्यवस्थित नसेल तर त्यामुळे आपल्याला बऱ्याच व्याधी उद्भवत असतात. आणि मेटॅबॉलिझम खरं सांगू का व्यवस्थित ठेवणं ना आपल्या हातात आहे. काही नाही, फक्त आपल्याला थोडंफार जे आहे खाण्यापिण्यावर कंट्रोल करायचं आहे. थोडीफार, जास्त नाही तरी 15 मिनटं तरी एक्सरसाइज करायची आहे. आणि आणखी एक खूप महत्त्वाची सवय म्हणजे दररोज उठल्या उठल्या काहीच न करता, म्हणजे ब्रश वगैरे काही न करता सरळ 3 ते 4 ग्लास पाणी प्यायचा तुम्ही प्रयत्न करा. आणि फक्त 1 ते 1.5 महिना जरी तुम्ही या गोष्टीची प्रॅक्टिस केली ना, म्हणजे उठल्या उठल्या चूळ न भरता 3 ते 4 ग्लास जरी पाणी पिलं ना तरी बघा तुमचं मेटॅबॉलिझम बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येतं, तुमचं ॲसिडिटीचे त्रास कमी होतात, अपचनाचे त्रास कमी होतात. बऱ्याचशा गोष्टीनं सकाळी सकाळी पाणी पिल्याने कमी होतात. नक्की ट्राय करून बघा तुम्ही ही एक गोष्ट. आणि चला आता मी खरं तर डायरेक्टली जे आहे स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे, कारण कालच आरू पिहू गेलेले आहेत माझ्या माहेरी, त्यामुळे नाश्त्याचं मला ब्रेकफास्टचं तसं टेन्शनच नाही आहे. मुलं असले की असतं बघा, नाही आम्हाला हे नको खायला, ते नको खायला, हे बनव, ते बनव, ते बनव. पण आज असं फरमाईश करणारं कोणीच नाही आहे. सो सरळ फ्रीजमध्ये कडधान्य ठेवलेली होतीच, सो ती मस्त थोडंसं तेल आणि मीठ टाकून भाजली, त्यासोबत दही होतं. शिवाय फ्रीजमध्ये भरपूर बीट वगैरे पडून होती, सो 2 बीट पण कट केलीत, बीटाचा ज्यूस पण केला. पण आधी म्हटलं नाश्त्यात दही आहे तर बीटाचा ज्यूस वगैरे नंतर घेऊ. दोघांनाही म्हणजे भरपेट नाश्ता जो आहे आम्ही आज या मिक्स कडधान्याचाच केलेला आहे.
आणि खरं सांगू का, म्हणजे मुलं घरी असले ना तर असं खूपदा मनात येतं बरं का, की एक दिवस तरी मला असा निवांत पाहिजे की कोणी मला काहीच सांगू नका, काहीच बोलू नका, मला जरा वेळ तरी एकटं राहू द्या. किंवा कधी कधी असं रागारागात आपण बोलूनही जातो बघा, काय तुमचं कटकट कटकट कटकट, असं वाटतं एका दिवसासाठी कुठेतरी दूर निघून जावं म्हणतो की नाही आपण. बऱ्याचदा मला माहिती आहे, बऱ्याचदा आपल्या तोंडातून हे सर्व शब्द न कळत बाहेर पडत असतात. पण खरं सांगू का, ते सर्व फक्त बोलण्यासाठी असतं बाबा. कालच मुलं गेलेत माझ्या माहेरी आणि आणखी 24 तासही झालेले नाहीत, तरीही माझं कशातच मन लागत नाही आहे. म्हणजे नाश्ता तेवढा झाल्यानंतर किती वेळ मी तशीच बसून होते. त्यानंतर आरोहीच्या पप्पांचं चालू झालं, तुला करमत नाही आहे तर कामं तरी कर, काही स्वयंपाक कर जा. कारण मग मी ना त्यांनाच इरिटेट करत बसली होती, अहो करमत नाही, अहो असं नाही, अहो तसं नाही. सो ते बोलले, जा बाई तू स्वयंपाक कर, मलाही काहीतरी मॅच वगैरे बघत होते ते, मलाही बघू दे आणि तूही तुझे कामं कर. त्यानंतर जे आहे मी किचनमध्ये आली. छान जेव्हा मी बीट वगैरे कट केले होते तेव्हाच मी कारले मस्त कट करून मीठ वगैरे लावून ठेवले होते. सो आता सरळ वॉश केलेत आणि कढईमध्ये जिरं मीठ जिरं <laughs> बघा मी काय बोलते आहे, कढईमध्ये छान मोहरी जिरं वगैरे टाकलं. त्यानंतर कारले त्यामध्ये मस्त भाजून घेतले. त्यानंतर मी लसूण कांदा वगैरे टाकत असते, ते भाजत असते आणि तिखट आपलं हळद मीठ मसाले घालून त्यामध्ये मस्त शेंगदाण्याची पूड घालून अशा प्रकारे अगदी सिम्पली जी आहे कारल्याची भाजी करत असते. कारल्याची भाजी जरा कोरडीच होते, त्यामुळे मग म्हटलं चला काहीतरी कोथिंबीर वगैरे बनवूयात छान. बीटाची कोथिंबीर मी नेहमीच बनवते, काकडीची बनवते, पण मी मागे एका फ्रेंडकडे गेली होती बघा शेगावला, तुमच्यासोबत शेअरही केलं होतं. त्या ताईंनी ना असं पटपटपट म्हणजे इतकं झटपट कोथिंबीर तयार केली ना की आम्ही बघतच राहिलो. आणि त्यामध्ये सर्वच त्यांनी मस्त कांदा बारीक चिरून टाकला, कोथिंबीर भरपूर बारीक चिरून टाकली, टोमॅटो टाकला, त्यानंतर भरपूर दही, त्यामध्ये 2 ते 3 चम्मच साखर टाकली, त्यानंतर थोडंसं मीठ टाकलं आणि सोबतच जे आहे शेंगदाण्याचं ना जाडसर कूट, म्हणजे एका शेंगदाण्याचे 2 शेंगदाणे असं जे आहे त्यांनी ॲड केलं होतं. मी काय करते, शेंगदाण्याची पूड करून घालत असते, पण आज मात्र मीही त्यांच्यासारखी फक्त थोडेफार जाडसरच जे आहे शेंगदाणे वाटून घेतले ते घातलेत. आणि त्यामध्ये आता ॲड करायचा आहे तडका. तुम्हाला माहीत आहे तडक्याशिवाय तर कोथिंबीरला चवच येत नाही, त्यामुळेच जे आहे मी इथे मस्त तडका प्रिपेअर केला. तडक्यामध्ये ना मी आज हिरव्या मिरच्या आधीच घातल्या, थोडी हळदही घातली एक्स्ट्राची, जरा जास्त कढीपत्ता घातला. मला कढीपत्त्याचा फ्लेवर खूप जास्त आवडतो, मग तो भाजीत असू देत, कढीत असू देत की कोणत्याही तडक्यात असू देत, मस्तच लागतो. सो इथे माझी मस्त अशी कोथिंबीर बनवून तयार आहे.
आज न खरं सांगू का, मला इतकं बोर होत होतं की काय करू ते सुचेनाच. शेवटी म्हटलं चला, भरपूर दिवस झाले साड्यांना ऊन हवा काही दाखवलेलीच नाही, म्हणून जो आहे मी ह्या सर्व पसारा काढलेला आहे. आणि बऱ्याचदा मला कमेंट्स येत होत्या, ताई तुझं साडीचं कलेक्शन दाखव. म्हटलं चला या निमित्तानं तुम्हाला कलेक्शनही दाखवते. तो तसा वेगळा व्हिडिओ केलेला आहे मी, चॅनलवर पोस्टही केलेला आहे. तुम्ही जर का तो बघितला नसेल ना तर नक्की पाहाल. माझ्या सर्व काठपदर ज्या साड्या आहेत म्हणजे फंक्शन वेअर कार्यक्रमात घालण्यासारख्या त्या सर्व मी त्यामध्ये दाखवलेल्या आहेत. इतर अनेकही साड्या आहेत तशा पार्टीवेअर वगैरे वगैरे, त्याही कधीतरी दाखवेल मी तशा तुम्हाला. आम्ही पावसाळभराचे कांदे तरी जे आहेत साठवून ठेवत असतो, कारण तुम्हाला माहिती आहे पावसाळ्यात भाजीपाला बराचसा महाग होतो, सोबत कांदेही महाग होत असतात. सो त्यामुळे आम्ही एक असं कट्ट भरून जे कांदे आहेत ते घेऊन येत असतो दर उन्हाळ्यात. आणि पावसाळ्यात सर्वच भाजीपाल्या खूप महागतात, तसेच कांदेही महागतात, त्यामुळे असे आम्ही साठवून ठेवत असतो. सर्व कांदे निवडले, सज्जावर जे आहे मी वाळायला घातलेत, कारण तिथे ना हवेशीर राहतातही, शिवाय मुलांचाही हात पुरत नाही. खाली जर ठेवलेत ना मुलं सतत खेळतात आणि कांदे खराब करतात. म्हणून कांदे निवडून झाल्यानंतरही इतकी सारी कांद्याची टरफलच गोळा झाली. सो लगेच विचार आला की फेकून न देता चल याचं काहीतरी मस्त फर्टिलायझर बनवूया. तसंही मी माझ्या प्लांट्सला नेहमीच banana peel fertilizer, orange peel fertilizer किंवा जितकं काही किचन वेस्ट असतो, भाजीपाला असतो, त्याचं लिक्विड फर्टिलायझर बनवून नेहमी देतच असते. खूपदा तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सो आता orange peel, sorry onion peel बऱ्यापैकी होते. सो म्हटलं चला आता याला एक दिवस जे आहे मस्त असं पाण्यात बुडवून ठेवू आणि एका दिवसानंतर मग ते फर्टिलायझर लगेच रेडी होऊन जातं आणि गाळून जे आहे आपण आपल्या प्लांट्सला देऊ शकतो. बघितलं तर तुम्ही, ही बॉटल आता माझ्या धक्क्याने पडली तरीही फुटली नाही. इतक्या स्ट्रॉंग बॉटल आहेत ना ह्या. हे पहिल्यांदाच नाही, दुसऱ्यांदा माझ्या हातातनं पडलेली आहे, पण तरीही म्हणजे साधी क्रॅकही हिच्यावर आलेली नाही. पण याचे जे झाकणं आहेत ना, आणि झाकण्याच्या आतून हे जे रबर आहेत, म्हणजे हे झाकण छान टाईट बसावं यासाठी हे रबर दिलेले आहेत बघा. हे खराब झालेत, माहीत नाही कारण इतक्या लवकर तर व्हायला नव्हते पाहिजेत हे. पण एकदा फक्त एकदाच जे आहे आईंनी मी नसताना याच्यात तेल भरलं होतं. मला माहीत आहे म्हणजे म्हाताऱ्या माणसांना ह्या सर्व गोष्टी यूज नाही करतायत, त्यामुळे ना ह्या बॉटल घेतल्यानंतरही 6 महिने मी त्या यूजमध्ये आणलेल्याच नव्हत्या. भीती हीच का घरात इतरही सदस्य आहेत जे यूज करतील आणि त्यांना म्हणजे ग्लास हँडल होणार नाही, फुटतील वगैरे, म्हणून भीत भीत शेवटी मी ह्या यूज करायला काढल्या. पण झालं काय, एक दोनदा आईंनी काय केलं, यात ऑइल भरलं आणि त्यांनी हे खेचून खेचून काढलं असेल किंवा नख वगैरे त्यांचं लागलं असेल, त्यामुळे काय झालं, हे तुटलं आणि त्याच्या आतलं पण आहे ना अगदी वेगळंच निघालं, म्हणजे ते पण तुटलं. आणि एक तर या बॉटलमध्येच फसलेलं आहे आणि याचं तर त्यांनी म्हणजे अगदी फेकूनच दिलं, त्यांना दिसलं असेल तर फेकूनच दिलं. तर असे दोन्हीही बॉटल फक्त एकदा त्यांनी ऑइल भरलं होतं, त्यामुळे त्या तुटल्या, दोन्हीचे झाकणं जे आहेत खराब झालीत.
तर त्यामुळे आता मी महिना दीड महिना झाले हे काही यूज करू शकत नव्हते, पण फायनली मी जे आहेत हे जे आहेत ना याचे झाकणं हे मिशोवरनं ऑर्डर केलेले आहेत. आणि आज सकाळीच मला म्हणजे मेसेज आला आउट ऑफ डिलिव्हरीचा. म्हटलं चला आज या बॉटल पण मस्त क्लीन करूयात. ह्या बॉटल आधी क्लीन करते, नंतर तोपर्यंत पार्सल येईलच माझं. आल्यावर शेअर करतेच तुमच्यासोबत कसं आहे काय आहे ते. बघा यामध्ये ना थोडं थोडं तांदूळ घालायचे सर्वात आधी, तर त्यानंतर डिटर्जंट घालायचं, गरम पाणी, आणि हे मस्त असं शेक करायचं. तांदूळामुळेही ते आतून छान व्यवस्थित स्क्रब केलं जातं, गरम पाण्यामुळेही तेलाचा जो काही चिकटपणा असेल तो निघतो. पण झालं काय, हे एक जे रबर होतं त्यामध्ये फसलेलं होतं ते मी काढायलाच विसरले होते. सो आधी मी काय केलं, पाणी काढून टाकलं आणि एक सळी मस्त गरम करून घेतली आणि त्या सळीच्या साहाय्याने जे रबर त्यामध्ये फसलेलं होतं ना ते हळूहळू जे आहे बाहेर काढलं. मला तर आरोहीचे पप्पा बोलत होते काही ऑर्डर करू नको, बघ त्यामध्ये फसलेलं आहे, एक बॉटल तर तुझी म्हणजे तशीही कामातूनच गेली, कारण ते रबर काही बाहेर येणार नाही आणि एका बॉटलसाठी कुठे मागवत बसते असं तसं. पण मी म्हटलं नाही, मी प्रयत्न करेल ते निघते, मला माहिती होतं मी त्याला काढू शकते. सो काढलंही मी ते बाहेर. त्यानंतर मस्त आतून बाहेरून स्वच्छ बॉटल क्लीन केल्यात आणि सुखायला ठेवलं नाही की लगेच जे आहे डोअरबेल वाजली आणि माझं जे पार्सल आहे ते आलेलं आहे. बघा किती एक्झॅक्ट टायमिंग आहे नाही का. सो झाकणं खरं तर मी आधी ओपन करून बघितली होती आणि आता तुमच्यासोबत ती शेअर करते. पण त्याआधी एक गोष्ट बघा, आपलं जेव्हा पार्सल येतं त्यावर असे स्टिकर्स असतात, त्यावर आपली बरीचशी इन्फॉर्मेशन असते आणि जेव्हा आपण पार्सलचा जो कार्डबोर्डचा बॉक्स असतो तो डिस्कार्ड करतो तेव्हा ते लेबलही त्यालाच असतं आणि त्यामुळे बऱ्याचदा आपल्यासोबत जे आहे स्कॅम होत असतात. त्यामुळे ना पार्सल आलं की आधी चेक करा, पार्सल जर व्यवस्थित असेल, रिटर्न करायची गरज नसेल तर तो कार्डबोर्डचा बॉक्स डिस्कार्ड करण्याआधी त्यावरचं जे लेबल आहे ते फाडून गिळून फेकून द्या, त्यानंतरच तो बॉक्स डिस्कार्ड करा. आणि इथे बघा मला 120 रुपयामध्ये 6 लीड मिळालेले आहेत आणि सोबत हे एक हँगर नसतं का ते म्हणजे स्टिकर आहे, ते भिंतीला चिपकतं आणि त्याला आपण काहीही हँग करू शकतो. त्याचे जे लीड आहेत तेही खरंच A1 क्वालिटीचे आहेत, त्यामुळे मी जरा जास्तच हॅपी आहे. आणि फ्री गिफ्टची तर अपेक्षा नव्हती तरीही मिळालं. पाहते आता कुठेतरी मस्त ठिकाणी त्याला यूज करते. आणि बॉटलचे झाकणंही खरंच खूप छान क्वालिटी आहे, फिटिंगलाही व्यवस्थित आहेत, दिसायलाही व्यवस्थित आहेत आणि तुटफुटही काहीही झालेलं नाही. तुम्हालाही हे लीड्स वगैरे हवे असतील तर लिंक तशी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच, सो तिथे तुम्ही नक्की चेकआउट करा.
बघा, दिवसभर जसं मी सांगितलं तो व्हिडिओ वगैरे मी बनवला साड्यांचा वगैरे आणि त्यानंतर आता या साड्यांच्या बघा मी घड्या कशा घालते बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर करते. मी कोणतीही साडी असो तिची अशी पॉकेट घडी घालते, त्यामुळे काय होतं म्हणजे ती साडी ना हातातली पडो की काहीही हो, त्याची घडी मात्र विस्कटत नाही. आणि माझ्याकडे जे बॉक्स आहेत ना साड्यांचे तेही फार मोठे मोठे आहेत. बऱ्याचदा एक साडी काढली का दुसरी साडी जागेवरूनच सटकतेच, तेव्हा आधी घड्या मोडायच्या, पण आता अशी घडी घालते ना त्यामुळे माझी घड्या मोडत नाहीत आणि माझं कबड ना नेहमी ऑर्गनाईज असतं. चला आता पटपट पटपट हे सर्व आवरते. आजचा दिवस ना मला इतका मोठा वाटतो आहे की म्हणजे असं वाटतं दिवस संपतो का नाही, दिवस संपतो का नाही, असंच काहीसं मला झालेलं होतं. आणि बरीचशी कामं झाली असती बरं का, पण इतकं अस्वस्थ वाटत होतं की काय असं सांगू. <laughs> हे केल्या काही केल्या टाईम जात नव्हता, त्यामुळे मी कामं शोधत होती. खरं तर आम्ही बाहेर जाणार आहोत, एक स्मॉल ट्रिप असणार आहे त्या. खरं तर आई मला बोलली होती ये माझ्याकडेच, मीच तुला चिवडा शेंगदाण्याचे लाडू वगैरे बनवून देते, पण माझा आजचा दिवस जाता जाईना. त्यामध्ये आरोहीच्या पप्पांचीही नाईट होती, त्यामुळे ना खरंच मी खूप इरिटेट झाली होती. मी म्हटलं आता तुम्ही नाईटला जाल तर मी मला स्वतःला काहीतरी काम लावून घेते. आणि रात्रीचे 8 वाजता जे आहे मी इथे शेंगदाण्याचे लाडू करायला बसलेली आहे. सोबत आरोहीच्या पप्पांना बोलले की बाजारात जा आणि मला ना पोहे वगैरे आणून द्या, मी चिवडा वगैरेही आजच करून घेते, कारण मी जर आता रिकामी बसलेली राहिली ना तर मला रडायलाच येईल. सो आरोहीचे पप्पा बोलले तुला कामं पाहिजे आहेत ना, तूच मार्केटमध्ये जा आणि तूच सामान घेऊन ये. सो रात्रीचे 8 वाजता मी गेली मार्केटमध्ये, चिवड्याचं सामान वगैरे घेऊन आली. आल्यानंतर जे आहे सर्व गाळून वगैरे घेतलं आणि आता चिवडाही बनवायला बसलेली आहे. आणि आता बऱ्याचदा मी चिवडा कशी करते मी तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. नेहमी मी काय करते म्हणजे आपलं ते जिरं, मोहरी, कांदा, त्यानंतर शेंगदाणे, खोबरं सर्व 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 आधी भाजून घेतलं की त्यातच मग म्हणजे कच्चेच पोहे आणि मुरमुरे वगैरे घालते आणि नंतर ते सर्व भाजून घेत असते. पण आता तुम्ही बघितलं वातावरण किती विचित्र आहे, सतत पाऊस पाऊस पाऊस, म्हणून म्हटलं स्नेहा रिस्क काही घेऊ नको. जी आपली नॉर्मल पद्धत असते म्हणजे आधी पोहे भाजायचे, मुरमुरे भाजायचे, नंतर बाकीच्या गोष्टी तळायच्या भाजायच्या आणि नंतर मिक्स करायच्या, असा चिवडा बनव. कारण चुकूनही थोडंफार जरी म्हणजे कच्चं राहिलं किंवा पोहे व्यवस्थित शिजले गेले नाही, कांदे वगैरे व्यवस्थित झाले नाही तर पूर्ण चिवडा जो आहे वातड होऊन जाईल. आणि दिवाळीत जेव्हा मी चिवडा केला होता, तुमच्यासोबत शेअर केला होता, तेव्हा मला कमेंट्सही आल्या होत्या की आम्ही असं करतो तसं करतो. आमच्याकडेही तसंच करतात बरं का, मीच फक्त टाईम वाचावा म्हणून जे आहे या पद्धतीने चिवडा करत असते. पण आज रिस्क नको म्हणून मी सुद्धा म्हणजे अगदी आपला नॉर्मलच आधी पोहे वगैरे भाजून घेतले आणि त्यानंतर जे आहे सर्व बाकीचं तळून भाजून जे आहे चिवडा बनवलेला आहे. आणि सोबतच मी आरोहीला फोन पण केला होता आणि तिच्यासोबत बोलता बोलता जे आहेत माझे कामं चालू होते. दररोज ना जेव्हा आम्ही झोपायला जातो तेव्हा गॅस बंद करणं, किंवा पाणी वगैरे घेऊन येणं बेडरूममध्ये, लाईट बंद आहेत की काय ते सर्व चेक करायचं काम मी आरोहीला दिलेलं आहे. सो ती माहिती आहे का फोनवर मला इन्स्ट्रक्ट करत होती, मम्मा गॅस बंद करशील बरं, मम्मा लाईट्स ऑफ करशील सर्व, गॅलरीचं गार्डनच्या गॅलरीचं पण दार बंद करशील, असं तसं. आणि मला इतकं हसायला येत होतं आणि छानही वाटत होतं बरं का. म्हणजे ज्या गोष्टी एक आई म्हणून मला तिला शिकवायच्या होत्या, जे मी तिला रोज सांगायची, त्याच गोष्टी ती आज माझी आई बनून माझ्या काळजीपोटी मला सांगत होती. आणि तिच्यासोबत बोलता बोलता माझा चिवडा कधी बनून तयार झाला ना मला कळलंही नाही. चला आता माझा इथे लाडू बनून तयार आहे, चिवडा बनून तयार आहे. आता हा सर्व पसारा पटपट पटपट आवरते आणि भांडेही घासायचे आहेत खरे, पण ते काही घासायची ना आता खरं सांगते कॅपॅसिटी माझ्यात नव्हती, कारण दिवसभर मी सतत कामं शोधत होती आणि बऱ्याचशा गोष्टी केल्या ज्या मी शेअरही केल्या नाहीत तुमच्यासोबत, जसं गॅलरी वगैरे क्लीन करणं वगैरे वगैरे. सो त्यामुळे आता पाठ, पोट, पाय सर्व एक झालं आहे आणि इतकं पेन करतं आहे की काय सांगू तुम्हाला. चला आता या सर्व गोष्टींसोबत, इतक्या सर्व कामांसोबत आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या आणि हो, अजूनही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल सबस्क्राईब करा. चला बाय, टाटा.